नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खातेवाटपानंतर आता सर्वांचं उत्सुकता लागली आहे ती पालकमंत्री पदाची. मुंबईसारख्या अत्यंत महत्त्वाच्या जिल्ह्याचा आणि शहराचा पालकमंत्री कोण होणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्यात. त्याचं कारण म्हणजे मुंबईच्या पालकमंत्रीपदावर शिवसेना आणि भाजप अशा दोन्ही पक्षांकडून दावा करण्यात येतोय. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वांचे डोळे लागलेत ते महानगरपालिकाच्या रखडलेल्या निवडणुकींकडे. एखाद्या छोट्या राज्याइतकं बजेट असलेल्या मुंबई म मनपावर आपल्यालाच झेंडा फडकवण्यासाठी सर्वच पक्षांमध्ये चढाओढ असणार आहे. त्यामुळेच खातेवाटपानंतर आता मुंबईच्या पालकमंत्रीपदासाठी चुरस पाहायला मिळते. मुंबईच्या पालकमंत्रीपदावर शिवसेना आणि भाजप असा दोन्ही पक्षांकडून दावा करण्यात आल्याचं समजतंय. शिवसेनेकडून पालकमंत्रीपदासाठी प्रताप सरनाईक यांचं नाव चर्चेत आहे, तर तिकडे भाजपाकडून मंगलप्रभात लोढा आणि आशिष शेलार यांची नावे आघाडीवर असल्याची चर्चा आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर आता पालकमंत्रीपद आपल्याकडे असावं यासाठी जोरदार लॉबिंग सुरू असल्याचं बोललं जात आहे. मात्र पालकमंत्रीपदाबाबत कोणतीही स्पर्धा किंवा वाद नसल्याचं सत्ताधारी आवर्जून सांगतायत. शिवसेनेतल्या बंडानंतर स्थापन झालेल्या युती सरकारमध्ये मुंबई शहराच्या पालकमंत्रीपदाची लॉटरी शिवसेनेच्या दीपक केसरकरांना तर भाजपाच्या मंगलप्रभात लोढांकडे मुंबई उपनगरची लॉटरी लागली होती. त्यामुळे आता मुंबई महापालिका निवडणुकीच्या धामधुमीत पालकमंत्रीपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार आणि कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार याकडे राजकीय वर्तुळात सर्वांचंच लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.